नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर जर हा फर्स्ट टाइम पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगसाठी जर ॲड व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ज्यामध्ये स्टार्टपासून तर तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत जी काही प्रवेश प्रक्रिया आहे मेडिकल संदर्भात MBBS पासून तर BHMS पर्यंत सर्व जी काही प्रोसिजर आहे सर्व प्रोसिजर ही आम्ही करणार आहोत. आणि तुम्हाला जर ऑफिसला जर व्हिजिट द्यायची असेल तर ऑफिसला सुद्धा व्हिजिट तुम्ही देऊ शकता. फक्त येण्याआधी कॉल करून या, जेणेकरून तुम्हाला वेटिंगवर राहता येणार नाही, कारण की 5 तारखेपासून ऑफिसलाही गर्दी थोडी जास्त असते. चला तर आज आपण महत्त्वाचा मुद्दा बघूया की अशा 5 चुका कोणत्या आहेत. तर अशा 5 चुका करू नका की ज्यामध्ये तुमचं वर्ष व्यर्थ जाईल, ज्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. पहिली चूक मध्ये अशी आहे की जो काही बऱ्याच विद्यार्थ्यांचा, मी प्रत्येक विद्यार्थ्यासाठी बोलत नाही, काही विद्यार्थ्यांचा ओव्हर कॉन्फिडन्स असतो, चांगल्यातले चांगले मार्क्स असतात तरी सुद्धा सर आम्ही आमची प्रवेश प्रक्रिया जी काउन्सिलिंग आहे ही आम्ही स्वतः स्वतः करतो. ठीक आहे, तुम्ही स्वतः तुमची प्रोसेस प्रक्रिया करा. सर आम्ही जी काही आहे जी काउन्सिलिंग फी ती तुमची 5,000 7,000 जी काही तुमची फीस आहे आम्ही तुम्हाला का देऊ? आम्ही स्वतः आमची प्रवेश प्रक्रिया काहीतरी यूट्यूब चॅनलवरून किंवा आमची इन्फॉर्मेशन बघून आम्ही करू. हा जो विद्यार्थ्यांचा एकदम गैरसमज असतो आणि ओव्हर कॉन्फिडन्स असतो, यामध्ये तुमचं ॲडमिशन तुम्हाला मिळू शकत नाही. मी प्रत्येक विद्यार्थ्यासाठी सांगत नाही, काही विद्यार्थ्यांच्या असे मागच्या वेळेस विद्यार्थ्यांचे असे मला कॉल आलेले आहे यावर्षी की आम्हाला चांगला स्कोर असून आम्हाला ॲडमिशन मिळालं नाही. त्यामध्ये काय चूक होते? फर्स्ट मिस्टेक अशी असेल की तुम्हाला परिपूर्ण त्याबद्दल काही माहिती नसते. तुम्ही इकून तिकून काहीतरी व्हिडिओ बघता, व्हिडिओ बघून तुम्ही CET सेलची जी काही इन्फॉर्मेशन ती इन्फॉर्मेशन घेता. इन्फॉर्मेशन ब्रोशर जे CET सेलचे इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे त्या ब्रोशरमध्ये सर्व छोटे छोटे नियम असतात. त्या छोट्या छोट्या नियमामध्ये तुम्हाला काय करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, काय हे सर्व जी काही इन्फॉर्मेशन आहे तुम्ही पूर्ण रीड करत नाही. रीड जरी केली तरी त्याबद्दल तुम्हाला परिपूर्ण त्याबद्दल नॉलेज नसतं. आणि तुम्हाला 550 600 असे विद्यार्थी आहेत माझ्याकडं, 650 प्लस, तरी सुद्धा त्यांना कॉलेज मिळालेलं नाहीये. कारण ज्या एक one mistake is a last mistake, अशा काही छोट्या चुका आहेत की ज्या चुकापासून आपल्याला कॉलेज मिळत नाही. तो फर्स्ट ओव्हर कॉन्फिडन्स. सेकंडमध्ये विद्यार्थी जरी स्वतः तुम्ही काउन्सिलिंग करत असाल, स्वतः तुम्ही रजिस्ट्रेशन सर्व गोष्टी करत असाल, पण सर्व अपडेटवर ध्यान न देणे, सर्व जे काही अपडेट असतील त्याबद्दल त्यांना ध्यान न देणे, बरोबर आहे. आणि तिसरी जी काही मिस्टेक असेल की चांगल्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर सुद्धा असून की त्यांना त्यांनी ठरवलेलं नसतं की MBBS ला जायचं का BHMS ला, कारण ते ऑल कन्फ्युजन असतात. कन्फ्युजन असण्यावर सर्व स्ट्रेसमध्ये असतात, डिप्रेशनमध्ये जातात. असे माझ्याकडे काही पालक आलेले आहेत, तरी सुद्धा त्यांना ॲडमिशन त्या स्ट्रेसमध्ये डिप्रेशनमध्ये जातात, तुम्हाला ॲडमिशन मिळत नाही. आणि फोर्थ असा आहे मिस्टेक तुम्ही की कास्ट व्हॅलिडिटी. बऱ्याच विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी काढायची ही गरज आहे आणि ही मॅन्डेटरी कंपल्सरी कास्ट व्हॅलिडिटी लागते ॲडमिशनसाठी, हेच माहीत नाही विद्यार्थ्यांना. त्याच्यामुळे सुद्धा हे विद्यार्थ्यांना ॲडमिशन कितीतरी वेळेस मिळालेलं नाही. आणि फोर्थ म्हणजे बरेच विद्यार्थी एखादी त्यांची मार्कशीट असेल, काही डॉक्युमेंट असतील, हे परिपूर्ण तयार नाहीत आणि बऱ्याच विद्यार्थी कलर झेरॉक्स घेऊन जातात. कलर झेरॉक्स जरी तुमचे असतील, एखादा डॉक्युमेंट हरवला असेल, कलर झेरॉक्स करून त्याला लॅमिनेट करतात आणि ते तिथं सबमिट करतात कॉलेजच्या वेळेस, तेव्हा सुद्धा तुमचं हे रिजेक्ट होऊ शकते. याच्या वेळेस कॉलेज तुम्हाला काही वेळ जास्त दिवस देत नाही. त्याच्यामुळे सर्व जे काही आहे ते तुमच्या आधीच डॉक्युमेंट तयार करून ठेवा. मी काही ज्या मिस्टेक सांगितल्या तुम्हाला, जे अशा चुका तुम्ही ज्या काही 5 चुका आहेत त्या 5 चुका करू नका आणि व्यवस्थित तुम्हाला आमच्या थ्रू जर ॲडमिशन घ्यायचं असेल, आम्ही असं म्हणत नाही की आमच्याकडेच काउन्सिलिंग जॉईन करा, कुठल्याही एक्सपर्ट व्यक्तीकडे काउन्सिलिंग जॉईन करा ज्याला त्याबद्दल परिपूर्ण नॉलेज आहे. ऑफलाईन पद्धतीने ॲडमिशन करा. आणि काही असे काउन्सिलर आहेत की जे तुम्हाला फक्त मार्गदर्शन करतात, तुमची प्रोसेस करून देत नाही. पण आम्ही तसं काही करत नाहीये. आम्ही तुमची स्टार्टपासून तुमचं ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसिजर सुद्धा हे आम्ही तुमच्या करतो. चला तर आज तुम्हाला आमचा व्हिडिओ जर योग्य वाटला असेल तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गरजू मित्रांना पोहोचवा, जेणेकरून जे काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर आज आपण भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.